पीठ किती मस्तपैकी झालेलं आहे मळून.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव Nisha and Mummy <laughs> तर आज बऱ्याच दिवसांनी मम्मी दिसली तुम्हाला.
recipe.
चार पाच दिवसांनी मी सतत आपले व्हिडिओ चालू होते, थोडंसं पार्लरचे पण अधूनमधून ते पण व्हिडिओ येतील, थोडेसे रेसिपीचे रेसिपीचे येतील. थोडंसं चेंज नाही का, थोडंसं रेसिपी बघून पण थोडंसं हे होतं. जरा मम्मीची नम्मी तब्येत जरा नरम गरम असते, तुम्हाला माहितीच आहे. तर आज मम्मी काय दाखवणार आहे?
तर मी आज तुम्हाला एकदम इझी, एकदम सोप्या पद्धतीची कचोरी दाखवणार आहे. आणि ती कचोरी आपण जर केली तर चहा बरोबर वगैरे पण आपण खाऊ शकतो, सकाळी नाश्त्याला पण खाऊ शकतो आणि ती महिनाभर राहणार आहे, टिकणारी आहे अशी मी बनवणार आहे. आणि इतकी सुंदर लागते ती, साधी सोपी, सगळं सामान आपल्या घरात त्या त्याचं अवेलेबल असतं. तर त्याच्याकरता मी जे लागणारं साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. मी मसाला इकडे भाजेल तोपर्यंत निशा इथं पीठ मळेल तर तिथे आता तुम्हाला साहित्य दाखवते.
हा हा तर आपण नेहमी आपण स्वीटच्या दुकानात असतो बघा, ती मस्त अशी कचोरी असते गरम गरम, आपण जेव्हाही स्वीटमध्ये खातो.
तर चला मग. फुललेली हा
हा, तर आज मम्मी तशीच करणार आहे. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल ते सांगते. चला मग.
किती साहित्य येते लागणार साहित्य तर मी सगळं एका मोठ्या ताटामध्ये ठेवलेलं आहे. तर आपल्या प्रथम बघा हे धने लागतील, मिरी लागतील, ओवा लागेल, बडीशोप लागल, जिरं लागल आणि बारीक मिरची लागल. आल्याची मी पेस्ट तर नाही घेतलेली, एक आलं आहे ते ठेसून घेतलेले आणि थोडीशी आपल्याला डाळीचं पीठ लागेल. हा हिंग आहे, थोडीशी आमचूर पावडर लागेल गोड आंबटसाठी आणि ही जिऱ्याची पावडर आहे, हे चवीनुसार मीठ आहे. आणि नंतर आपल्याला ज्यावेळेस आपण मसाला बनवू त्यावेळेस मी ही डाळ ना दोन तीन तास भिजत टाकलेली आहे. ही डाळ बघा अशी मस्तपैकी अशी दोन तुकडे होईल अशी भिजत टाकायची, इतकी होईल तोपर्यंत दोन तास तरी भिजवावं लागते.
दोन तीन तास भिजवायचे. ओके.
झाले आपलं. आपल्याला आता प्रथम धने भाजायचे आणि बारीकच गॅसवर भाजावं लागेल, कारण ना जोरात जर गॅस केला तर त्याची चव एकदम हे लागते, कडवट कडवट होऊन जाईल, जास्त शिजलं जाईल ते, हे भाजलं जाईल, शिजल्याचं चालू माझ्या तोंडात भाजल्या जाईल.
<laughs> त्या कोणत्या गोष्टी टाकायच्या मम्मी?
थोडी आपल्याला बडीशोप टाकायची यात आणि हे पाच सहा आपण मिरे घेतलेले ते मिरे पण टाकायचे यात,
मी आज स्टँड लावलेला आहे. आपल्याला चार वस्तू भाजून घ्यायच्या आहे. म्हटलं की जसे धणे, शोप, काळे मिरे आणि काय मम्मी,
बस तेवढंच. तर बघा आपले धने, मिरे आणि बडीशोप मस्तपैकी झालेली आहे. जास्त भाजायची नाही कारण कळवट लागते जास्त भाजल्यानंतर, कारण आपल्याला नंतर हा मसाला फ्राय पण करायचा आहे तेलामध्ये, त्याच्याकरता आपल्याला फक्त अशी थोडी थोडीच भाजायची.
तर बघा मम्मीनी
तर तो मस्तपैकी भाजून झालेला आहे आपला.
हे बघा इथे भाजून घेतलेली.
हो,
आता हे तीन साहित्य आपण गार व्हायला ठेवू. जे मैदा आहे ते कसं भिजवायचं आपण कचोरी हे पीठ ती ते दाखवते मी.
ती जाळ आहे ती आपण दोन तीन पाण्याने धुवून मी दोन तास आधी भिजत टाकलेली होती, ती मी आता चाळणीमध्ये चाळून ठेवली. जोपर्यंत मी मसाला करते तोपर्यंत यातलं पाणी नितरून जाईल, त्याच्यासाठी मी ठेवलेली.
हां,
तर मी आता हा मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपण चाळून याच्यासाठी घ्यायचा का घाण वगैरे काही असं दिसतं ना ते बरं असतं, मोकळं मोकळं दिसतो तो, काही निघत नाही त्यात, पण चाळलेला बरा असतो. त्यात आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि ओवा ना असा रगडून टाकायचा म्हणजे त्याचा स्वाद ना सगळा याच्यात येतो.
हम्म
आणि आपल्याला त्यात मोहन करून टाकायचं आहे
कंड थोडं गोल करून घ्यायचं. मोहन केलं, हे तुपाचं केलंय, त्याने छान क्रिस्पी होतात आपल्या ज्या कचोरी आहे.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं. खूप
मग
चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं, त्यात मीठ टाकलेलं आहे. बघा मोहन टाकून पै एकदम मस्तपैकी मी असं मोकळं मोकळं केलं. आणि आपल्या असं मोहन टाकायचं त्याचा असं मस्तपैकी असं गोळा झाला पाहिजे. आणि थोडं थोडंच पाणी टाकून आता आपल्याला हे मळायचं आहे. आपल्याला जास्त कडकही मळायचं नाही आणि जास्त पातळ पातळही मळायचं नाही. तर मी आता हे निशा मळायला लावते, तोपर्यंत मी तिकडे मसाला भाजते. निशा चल तू बाहेर हे कर. हे मिक्सर घेतलं, मिक्सरच्या मध्ये आपल्याला जो आपण मसाला भाजलेला आहे तो आपल्याला दळायचा आहे आधी, कारण हा आधी दळायचा आहे नंतर मग मुगाची डाळ दळायची, कारण ना हे त्याला चिटकून जाईल, त्याच्याकरता मला हे आधी दळायचं आहे.
तर मम्मीने जे भाजून घेतलेलं होतं आता ते दळती मम्मी. बघ इथे
आपल्याला हे जाडसरच दळायचं आहे, फक्त एक दोन गरका असं करायचं.
त्याच्यातच काढून दाखव मम्मी.
तर बघा, आपलं मस्तपैकी जाडसर दळून झालेलं आहे. आपल्याला कचोरीत भरायचं आहे हा मसाला.
हां, हे बघा, असं ठेवायचं ना मम्मी?
हो,
हां,
पण जाडसरच दळायची आहे. अशी अर्ध अर्धी अर्धी झाली पाहिजे आपल्याला. फक्त एक गरका मारून दोन गरके मारून घ्यायचे आपल्याला हळूहळू. तर आपल्याला ही डाळ मस्तपैकी अशी झालेली आहे.
थोडीशी जाड हे ठेवायची ना मम्मी?
हो, जाडसर ठेवायची आपल्याला. मी दाखवते तुम्हाला चम्मचने. तर बघा, अशा प्रकारे ही डाळ आहे मस्तपैकी अशी जाडसर दळलेली आहे बघा. म्हणजे जास्त बारीक पण नको आणि जास्त हे पण नको, जाड पण नको.
तर आता ते मम्मी काढून घेईल, तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते. मी कणिक मळलेलं आहे याचं, तर तुम्हाला माहिती आहे <laughs> दोन दोन दोघी जणी आम्ही काम करतोय. तर हे बघा, मी हे जे आपलं मैद्या मैद्यामध्ये सगळं मोहन वगैरे जे आपलं ओवा टाकलं होतं, तर हे आता हे छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला किमान हे दहा पंधरा मिनिटं ठेवायचं आहे.
गॅस पेटवला, गॅसवर मी पॅन ठेवलेलं आहे आपलं. आता आपल्याला जो आपण मसाला बनवलेला आहे तो रेडी करायचा आहे आपल्याला. आणि तो कसा करायचा आहे, कसा भाजायचा, कसा तळायचा मी तुम्हाला दाखवते. मी आता तेल घेते याच्यात टाकायला. पॅन ठेवलेलं आहे मसाला तयार करण्यासाठी कचोरीचा. मी आता तेल टाकते यात. दोन चम्मच तेल टाकायचं आहे आपल्याला.
जे आपल्याला कचोरीमधलं सारण करायचंय.
हा, एक चम्मच आपल्याला जिरं टाकायचं आहे त्यात. आपण जिरं टाकलेलं मस्तपैकी जिरं भाजले जात आहे. जिरं टाकल्याला आपल्याला एक चम्मच हिंग टाकायचं आहे.
नंतर आपण जे मसाला हे दळलेला आहे आपण ते टाकायचे त्यात.
जे हम्म अख्खा मसाला, धने, शोप.
जाडसर जे दळलेले धने, हा हा ते टाकायचं, भाजायचे मस्तपैकी.
मम्मीने बारीकच गॅस ठेवलेला आहे, कारण की जळून जाण्याची शक्यता आहे, तर स्लो गॅसवर दळून घ्यायचं.
हो, बारीकच गॅसवर थोडा वेळ लागतो, पण मग छान होतं ना. करायचं तर मग चांगलंच करायचं ना, जळाले बिळाले त्याची चव चांगली लागणार नाही. आता हे आल्ला आम्ही ठेचून घेतलेलं ते आल्ला आपण टाकायचं आपल्याला त्यात. आणि ही हिरवी मिरची कुठली हे केलेली ते पण टाकायची, म्हणजे हे हे मस्तपैकी भाजल्या जाईल. हे त्याचा कच्चेपणा थोडासा निघून जाईल. मसाला झाल्यानंतर आपल्या आपल्या डाळीचं पीठ टाकायचं त्यात. डाळीचं पिठाचा पण कच्चेपणा त्यात निघून गेला पाहिजे मस्तपैकी. तर बघा हे कसं मस्त डाळीचं पीठ टाकलेलं ते त्यांनी एकदम मस्त ते की तेल सुटलेलं आहे त्याला.
त्याच्या गाठी नको राहायला ना मम्मी,
नाही, पीठ चाळलेलं असतं तर काही गाठ होत नाही. तर आता आपल्याला जी आपण जाडसर डाळ दळलेली मुगाची ती टाकायची आपल्याला.
की किमान म्हणजे पाच एक मिनिटं तर चांगली भाजायची ना, कच्ची नको राहायला.
हो, कसं मस्तपैकी मिश्रण झालेलं आहे तयार. आता यात आपल्याला काय टाकायचं आहे ते सांगते मी तुम्हाला. काश्मीर मिरची एक पावडर एक चम्मच घ्यायची आपल्याला. हळद घ्यायची आपल्याला अर्धा चम्मच. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
तर आपलं कचोरीतलं खूप छान असं सारण तयार झालेलं आहे. थोडं टाक, हम्म, टाक तेवढं टाक.
आपले मस्तपैकी हलवायचं आहे. त्याला कलर बघा किती छान येतोय. आपल्याला जे कचोरीमध्ये आपल्याला मसाला मिळतो ना तो मधला मसाला आहे असाच दिसतोय बघा. आता आपल्याला एक थोडंसं जिऱ्याची पावडर टाकायची, भाजलेलं जिरं आहे आणि त्याची पावडर टाकलेली आहे. आणि थोडं आपण कधी कधी आपल्याकडं लिंबू नसते तर आमचं आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडर नसली तर लिंबूचा रस टाकला तरी चालेल. मी आमचूर पावडर टाकली खट्ट मिठ्ठ लागण्यासाठी. बघा किती सुंदर झालेला आहे.
हम्म.
सुगंध फार याचा भारी येतोय. कचोरी झाल्यावर किती सुंदर लागेल बरं.
कलर पण चेंज झाला ना मग.
हो, तर अशा प्रकारे सारण तयार केले मी आतमधलं.
आणि मुगाची डाळ पण छान आपली भाजली गेलेली आहे.
आता मी गॅस बंद करते आणि हे गार होण्यासाठी ठेवते. आणि आता आपण पीठ मळलेलं आहे, हे पीठ मळल्यानंतर हे त्यात भरायचे, हे गार झाल्यानंतर भरते. मी एका प्लेटमध्ये काढून घेते हे. नाही तर तिच्यात साखर राहिली मला टाकायची, सॉरी.
<laughs>
पीठ किती मस्तपैकी झालेलं आहे मऊ आणि मस्तपैकी मऊ झालेलं आहे ते. आपण अर्धा तास तरी ठेवलेलं आहे याला. आता याच्या कचोरीसाठी लोळ्या बनवून घेते मी.
तिकडे सारण आपलं गार झालेलं आहे.
आता आपण मी लाटून घेते या.
गोलसर बनवायची ना, किती साईज घ्यायची मोठी
आपल्या आपला मसाला मावले हिशोबाने. हे हाताने पण असे ते जे लोक असतात ना हॉटेलमधले, हे आचारी लोक आहे ना, ते हातानेच करताना खूप प्रॅक्टिस झालेली असते.
हॉटेलमध्ये.
तर आपल्याला हा एक असा गोळा भरायचा यात.
तर मम्मीने आता जे सारण होतं यात टाकले कचोरीचं. तर बघा मम्मी कसं करते आता. ओके, एकदम आपला हलक्या हाताने घ्यायचे कारण की त्याचं सारण नको बाहेर यायला. तर मम्मीने किती छान असा मोदक बनवला.
आणि आता हे वरचं थोडंसं आपल्याला असं काढायचं आहे. हलक्याशा हाताने आपल्याला हातानेच हे करायचे, नाही लाटली तरी चालेल, कारण सारण त्यात भरलेलं आहे.
हलक्या हाताने लाटून घेऊ आपण, एकदम हलक्या हाताने घ्यायचं. तळताना पण आपल्याला एकदम स्लो असं एकदम स्लो याने तळायचं आहे, कारण की त्याचं मिश्रण नको यायला बाहेर जे सारण टाकले आपण. तर बघा आता सगळं जेव्हा मम्मी लाटते सगळं जे सारण आहे सगळं पसरलं, बस.
बघा ही साईज आपल्याला बनवायची आहे.
Okay, perfect.
अजून बनवून घेते मी एक दोन.
कसं वाटतंय तुला असं छान आम्हाला गरम गरम खाऊ घालायला?
हो मग मुलीलाच खाऊ घालायचं असतात ना आईला,
<laughs>
म्हणून तर करते मी हे.
तर मम्मी छान अशी मस्त फ्रेश झाली. तुम्हाला आज फ्रेश फ्रेश वाटत असेल. मम्मीच्या हाताचं सगळ्यांनाच आवडतं खायला, कारण की मम्मीच्या हाताला खूप चव असते. आणि आज छान असा गरम गरम थंडी, नाशिकला तुम्हाला माहिती खूप नाशिकला थंडी पडली, पण दोन दिवसापासून काही थंडी नाही एवढी. तर मग म्हणे मस्त आपण बेत करू आज, मस्त कचोरी करू गरम गरम. मम्मीने छान अशा तीन लाटून मस्त सारण भरून अशा तीन कचोऱ्या तयार केलेल्या आहे आपल्या. आता मस्त तळायच्या आहे. आता मग म्हणे मी सगळ्या लाटूनच घेते, मग एकत्र तळू आपण.
सर्व एकत्रच लाटून घेतलेले आहे आणि एकत्रच तळ घेतलेले आहे तळायला. तर आपलं मी कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का नाही बघते, थोडा तेलाचा पिठाचा गोळा टाकून. तर आपलं तेल गरम झालेलं आहे मस्तपैकी.
हम्म, झालंय. किती छान मम्मीने केलंय.
तर आता मी एक टाकते.
अल्ला टाकायची म्हणजे कसं जेणेकरून ती फुटायला वगैरे नको.
आणि त्याच्यावर जास्त झालं तर वरचं गरम तेल टाकायचं त्याच्यावर.
थोडं चिमणी. हे बघा मम्मी कसं तळते बघा. मम्मी आता बारीक गॅस करून घेतलेला आहे.
बारीकच गॅसवर तळायची असते ती, छान राहते, म्हणजे मध्ये कच्ची नाही राहत.
हम्म
आपण समोसे बघा, आपण हॉटेलमध्ये समोसे वगैरे खातो तर त्या घाईघाईत एवढं मोठं फुल कडाच्या तेलामध्ये टाकतात आणि ते हा मोठी कढाई असती आणि त्यांचं ते एका साईडचा जो कोपरा असतो समोशाचा तो आतमध्ये सगळं कच्चाच असतो, तर ते घाईघाई तळल्यामुळं ते कच्चे राहतात.
मोठी कढाई असते ना त्यांची. हम्म म्हणून आपण म्हणतो ना, जे घरचं ते घरचंच असतं ना मम्मी, काही असो ते मनसोक्त खाता येतं, चव वेगळी असते आपल्या याची.
हो हो
ते सोड्याचा पण वापर करतात ना मम्मी.
हो. बघा कशी टम्म फुगली ती, थोडी लालसर होऊ देते म्हणजे खायला पण छान लागते ती.
कशी हम्म हम्म मध्ये कच्चं पण नको.
हो.
मस्त झाली गरम गरम कचोरी. तुम्हाला माहिती आहे शेगावला प्रसिद्ध आहे कचोरी. जेवढेही शेगावचे राहणारे असतील किंवा आपण शेगावला जातो तेव्हा जागजाग ठिकाणी तिथे शेगावची कचोरी असं असतं. आणि आम्ही गेल्यावर तिथे दोन तीन चार खाऊनच घेतो. एवढ्या तर काय आम्ही गेलो नाही शेगावला.
तर बघा कशी मस्त टम फुगली ही.
मस्त. आता मम्मीनी दुसरी तळायला घेतलेली आहे. छान अशा कचोरी रेडी आहे. तर बघा सुंदर अशा कचोरी झालेली आहे आपली. तर मम्मीला आता मी दाखवते. <laughs> घे.
दे छान तळ, मी चार तीन चार तळल्या, बाकीचे सगळ्या निशाने तळल्या, खूप मस्त फुललेल्या आहेत.
हम्म
पण आपण असं ते फुललं का याच्यात प्लेटमध्ये ठेवलं का ते अशा दबून जातात.
हम्म गार झालं.
तर माझं आता जेवण झालेलं आहे, गोळ्या पण खाऊन झालेल्या आहे. याची टेस्ट निशा घेईल, ती तुम्हाला दाखवेल.
हा. तर आज मी सांगणार आहे कशा झालेल्या आहेत कचोरी.
हो,
तर एक मी छान अशा डिशमध्ये घेतलेली आहे आपल्या काचेच्या बाउलमध्ये. तर आता मी खाऊन दाखवणार आहे. तुम्ही हे आपल्या त्या तळलेल्या मिरच्या त्याच्यासोबत खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकतात किंवा मग शेजवान.
आपली चटणी याची शेजवान चटणी पण खाऊ शकतो, टमाटरचा सॉस त्याच्यावर खाऊ शकतो.
तर आता मी मस्त ताव मारणार आहे. मम्मीचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. मम्मीला जेवायचं आहे, मम्मीच्या गोळ्याही खाऊन झाल्या आहे. तर आता मी मस्त कचोरी कचोरीची टेस्ट घेणार आहे. आ हा हा गोड आंबट खट्टे मिरची पण झाली तर आहे, शिवाय खूप सुंदर चव लागते.
अप्रतिम झाली. आतमधलं दाखव त्यांना.
हे बघ, हे सारण त्यामध्ये बस भरलेलं आपण.
छान मी कचोरी खाल्ली, मस्त टेस्ट झाली खूप. मला अजून खायची आहे, म्हणजे दोन खाईल मी फक्त, कारण की मैद्याचे ते खूप हेवी जातं. साईला यांना मम्मीला एक आठ झालेले आहे, एक सासूबाईला देऊन टाकेल. तर गरम गरम खूप सुंदर अशा कचोरी झालेल्या आहे. मम्मीने आज काय मम्मी मग
आज मस्त क्रेप्स
गरम गरम ते <laughs> थोडं मम्मी हिंदीमध्ये मध्ये हे करते.
खस्ता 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 कचोरी बनवली.
अशा सुंदर अशा कचोरी क्रिस्पी म्हणायचे मम्मीला, खस्ता पण म्हणायचे. तर काय नाही, बरेचशा कमेंट होत्या, काकू तुम्ही आराम करा आराम करा. का काकू काही जण म्हटले पण का चांगले, आपला वेळ जात नाही, आपण काम केलंच पाहिजे. आणि तुम्हाला माहिती म्हणून मम्मी काम करतेच. आणि असं आहे. आजची छान रेसिपी झाली. थोडीशी साहित्य जास्त आहे पण अवघड नाहीये करायला. आपण म्हणजे घरात ज्या गोष्टी असतात त्या नको, म्हणजे ज्या नसतात त्या तुम्ही आणून बनवू शकतात. तर हा सगळंच असतं.
सगळंच असतं आपल्या घरामध्ये, काय नसतं, सगळं असतं.
हम्म तर
धने मिरे जिरं हे तर सगळं असतंच आपल्या घरात.
हम्म तर आजची सुंदर अशी कचोरीची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.